नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि इथे माझ्याकडे दुधी भोपळा आहे, तर छान याची आपण धुवून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि याची आता आपल्याला सालं पूर्ण अशी काढून घ्यायची आहे आणि आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढच्या कृतीकडे आपण वळणार आहोत. आपण छान असे दुधीचे पकोडे करणार आहोत. आपण अनेक भजी करतो, पालकची करतो, कांद्याची करतो, बटाट्याची करतो, प-, अनेक कोथिंबीरची करतो, अनेक वेगवेगळी भजी करतो. तर आज आपण पौष्टिक मस्त अशी दुधीची भजी करूया. आपण दुधी पकोडे करायचे आहेत. तर हा मी याची सगळी सालं काढून घेते. आणि दुधी घेताना नेहमी ल-, बघायचं की थोडासा तोडून बघायचा, तो गोड आहे का कडू आहे. कडू असेल तर दुधी वापरायचा नाही, दुधी भोपळा. तर हे छान मी किसून घेते आणि आता हा छान मी सालं काढून पूर्ण किसून घेणार आहे आणि मग आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हा बघा, आपला दुधी छान किसून झाला आणि तो जास्त वेळ ठेवायचा नाहीये आपल्याला, नाही तर तो काळा पडेल. तर आता ह्याच्यात आपण एक कांदा, मोठा कांदा किस, कापून घेतलेला आहे लांबट चिरून. त्याच्यानंतर मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट आपण घालणार आहोत. आणि इथे मी काजू, काजूचे छोटे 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 तुकडे करून घेतलेले आहेत. थोडी कोथिंबीर घालायची आपल्याला. हे मिक्स करून घ्यायचं, ह्याला जास्त वेळ ठेवायचा नाहीये आपल्याला. आता याच्यानंतर आपल्याला थोडंसं जसं लागेल तसं डाळीचं पीठ घालायचंय, कारण दुधीला पाणी सुटतं. त्याच्यानंतर थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. नंतर आपल्याला थोडा गरम मसाला पण घालायचा आहे. तुम्ही याच्यात हवं तर आणखी लाल तिखट पण घालू शकता. थोडा गरम मसाला पण मी घातलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी धना जिरा पूड घालायची आहे. चवीनुसार आपल्याला याच्यात मीठ घालायचं आहे आणि थोडासा हिंग पण आपल्याला घालायचा आहे. आणि आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ पण घालायचं आहे याच्यामध्ये. जेवढं लागेल तेवढं थोडंसं, म्हणजे असं कुरकुरीत भजी होण्यासाठी आपण थोडं तांदळाचं पीठ पण घातलंय. त्याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. हे आता हाताने आपण एकजीव करून घेणार आहोत सगळं. आणि हे जास्त वेळ ठेवायचं नाही आपल्याला, लगेच आपल्याला पकोडे करायचे, भजी करायचे. आणि ही भजी अतिशय चवीला सुंदर लागतात, तुम्ही नक्की करून बघा दुधीची भजी. आता हे छान मी एकजीव करून घेते सगळं, पाणी वापरायचं नाहीये याच्यामध्ये आपल्याला. आणि आपल्याला ही लगेच अशी करायला घ्यायची आहे. याच्यात सोडा वगैरे मी काहीच घालणार नाहीये. बघा, पाण्याची याला गरजच लागत नाहीये.
तुम्हाला झणझणीत हवी असेल तर तुम्ही मिरची जास्त वापरू शकता किंवा लाल तिखट वापरू शकता. हे बघा, याला पाण्याची अजिबात गरज नाही. आता हे सगळं आपलं छान मिक्स झालेलं आहे आणि आता आपण भजी करायला घ्यायची आहे. आता आपण तेल तापत ठेवलेले आहे. मस्त अशी आता आपल्याला दुधीची मस्त पकोडे करून घ्यायचे आहेत. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आपल्याला. जेवढे बसतील तेवढे आपण करून घेणार आहोत त्याच्यात. आता हे छान होऊन द्यायचेत आपल्याला. हे बघा, आपली दोन्ही साईडने मस्त अशी लाल होऊन द्यायची आपल्याला. हे बघा, हा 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 खूप सुंदर अशी त्याचा सुवास सुटलेला आहे. तुम्ही करून बघा नक्की एकदा दुधी भोपळ्याची ही भजी. आणि मस्त सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर ती खायची आहे. ही आपली झालेली आहे. आता अशीच आपण सगळी करून घेणार आहोत. ही बघा, आपली तयार झालेली आहे. ही तुम्ही अगदी रस्सा केला तर रस्स्यात सोडली तरी चालतात, नुसती खाल्ली तरी चालतील. तर आता असंच आपण दुसरी पण करून घेऊया सगळी. आता मी सगळी भजी करून घेते. हे बघा, छान असे मस्त आपले दुधीचे पकोडे तयार झालेले आहे. भजी पण म्हणू शकता आणि खूप सुंदर झालेले आहे. कोणाला आवडणार नाही. आता मे महिना असून सुद्धा पाऊस खूप पडतोय आणि मस्त असे पावसामध्ये गरमागरम असे दुधीचे कोफ्ते खायला मिळाले तर वा वा वा. आणि सॉस बरोबर खा तुम्ही, याच्या पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, खूप सुंदर लागतात. ह्याचं तुम्ही रस्सामध्ये रस्सा भाजी रस्सा भाजी सुद्धा याची होऊ शकते. मस्त रस्सा करा टोमॅटो कांद्याचा आणि त्याच्यामध्ये ही पकोडे सोडा, ती पण भाजी खूप सुंदर लागते. आणि नुसते खायला तर गरमागरम खूपच छान लागतात. तर नक्की करून बघा ही रेसिपी आणि कशी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कसे करता पकोडे ते पण सांगा. आता मस्त मी तोडून पण दाखवते बघा. आ हा हा खूप सुंदर झालेले आहेत आपले पकोडे बघा. मी खाऊन पण दाखवते, खूप भारी झालेले आहे. मी नंतर खाणार आहे सॉस बरोबर चटणी बरोबर. तुम्ही नक्की याची रेसिपी करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय, धन्यवाद.